आज आम्ही शिवाजी महाराज पुतळ्याजवळ सगळेजण उपोषणासाठी बसलेलो आहोत. उपोषण करण्याचं एकच कारण आहे की काल आम्ही PO कार्यालयामध्ये जे आपले देसाई साहेब आहेत त्यांना निवेदन देखील दिलेलं आहे. आपल्या शासकीय आश्रमशाळेमध्ये वारंवार जो प्रकार घडत चाललेला आहे त्या प्रकारामध्ये प्रामुख्याने लक्ष देऊन हा पाठिंबा कसा पुढे जाईल. आज आम्ही इथे येण्याचं कारण एवढंच आहे की आज आम्हाला इथं बसण्याची वेळ आली म्हणजे की ज्या आपल्या शासकीय आश्रमशाळा आहेत त्याच्यामध्ये जेवणामध्ये वारंवार आळ्या, सोंडे, किडे हे सापडले जातात आणि प्रशासनाचं आणि शासनाचं याच्यामध्ये लक्ष नसल्यामुळे हा वारंवार प्रकार घडतोय. आम्ही वारंवार त्यांच्याकडे तक्रार करून देखीलही अजून त्याच्यामध्ये काही बदल झाला नाही. आमची प्रामुख्याने सर्वांची एकच मागणी असेल की जे सेंट्रल किचन आहे ते तात्काळ बंद केलं पाहिजे आणि पूर्वीप्रमाणे जे वसतिगृहावरती जेवण तयार होत होतं त्या प्रकारचं जेवण मुलांना खाऊ घातलं पाहिजे आणि त्याच्यातून आपल्या मुलांना काही विजा होणार नाही याची प्रामुख्याने मागणी आहे. आणि आम्ही सर्व सरपंच संघटनेच्या वतीने या आंदोलनासाठी, या उपोषणासाठी जाहीर असा पाठिंबा जाहीर करतो आणि थांबते. धन्यवाद.
की आश्रमशाळेमध्ये जे काही अन्न पुरवठा केला जातो, शासकीय वसतिगृहामध्ये जे काही अन्न पुरवठा केला जातो तो अतिशय निकृष्ट दर्जाचा असा आहे आणि याच्यामध्ये आळ्या सापडणं, वेगवेगळ्या प्रकारचे किडे सापडणं, मुंग्या सापडणं हे सातत्यानं घडत आहे. आणि हे घडत असताना त्या संदर्भात वेळोवेळी आवाज उठवण्याचं काम खऱ्या अर्थानं कार्यकर्ते मंडळीनं केलेलं आहे, परंतु प्रशासनाचं अजूनही तिकडे दुर्लक्ष झालेलं आहे. आणि म्हणून पालकांना या निमित्तानं विनंती आहे की आपण सर्व पालक ज्यांची मुलं आश्रमशाळेत शिकत असतील, वसतिगृहामध्ये राहत असतील, अशा सर्व पालकांनी या ठिकाणी येऊन याला पाठिंबा दिला पाहिजे. पण खरं तर याची प्रमुख जी मागणी आमची आहे, सेंट्रल किचन बंद झाला पाहिजे की जेणेकरून मुलांना ताजं आणि चांगले अन्न मिळालं पाहिजे. आज जर बघितलं तर तुम्ही आश्रमशाळेची इतकी बेकार अवस्था आहे, इतकी दुरावस्था आहे की त्या ठिकाणी खरं तर स्वच्छतेच्या बाबतीत अतिशय गलथनपणा चालू आहे. परवा सोमतवाडी शाळेच्या संदर्भातली तुम्ही सगळ्यांनी बाईट बघितली असेल किंवा तुम्ही स्वतः त्या ठिकाणी होता. गुटखा असेल, तंबाखू असेल, तिथला परिसर अस्वच्छ असेल आणि आतमध्ये मुलीचं राहण्याचं ठिकाण तर इतकं गलिच्छ आहे, त्या ठिकाणी स्वच्छतागृह किंवा तिथं राहण्याचं त्यांचं स्नानगृह इतकं खराब आहे की ते बघायला गेल्यानंतर आपल्याला लाज वाटते. अशा पद्धतीचा जर कारभार होत असेल तर आमची आदिवासी मुलं कशी शिकणार? आणि या सगळ्या प्रक्रियेचा सार म्हणजे परिस्थिती अशी आहे की जे पूर्वी त्या शाळेवरती स्वयंपाक बनवला जायचा, पण तिथले कर्मचारी असतील किंवा ते तिथलं किराणा असेल, धान्य असेल, या सगळ्यांचा जर हिसाब काढला तर तो समजा काही 4-6 कोटीपर्यंत जात होता, परंतु सेंट्रल किचनचा खर्च हा त्याच्या तीनपट आहे. म्हणजे केवळ नुसता राजकीय हितसंबंध जोपासण्यासाठी किंवा त्या ठेकेदारांना पाठीशी घालण्यासाठी किंवा अधिकाऱ्यांना काही चिरीमिरी मिळण्यासाठी जर हे सेंट्रल किचन चालू असेल तर ही अतिशय खेदजनक बाब आहे, दुःखाची बाब आहे असं मी म्हणेल. आणि म्हणून आमचं म्हणणं आहे की त्या सगळ्याचा शासनाने अहवाल जाहीर करावा की त्या पूर्वीच्या काळी जे काही शाळेवर दिलं जायचं जेवण त्याचा खर्च एकूण महाराष्ट्रातल्या शाळेवर किती येत होता आणि आता सेंट्रल किचनचा खर्च किती येतोय याची पडताळणी शासनाने करावी आणि त्या पद्धतीनं खरं तर निर्णय घेतला गेला पाहिजे की हा चौपट खर्च कशासाठी लावला जातो आणि अन्न तर निकृष्ट दर्जात ते दिलं जाते. आणि म्हणून आमची प्रमुख मागणी आहे की सेंट्रल किचन बंद झाला पाहिजे. त्याच्यासाठी दत्ताभाऊला पाठिंबा देण्यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहोत.